नमस्कार, इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर मराठीमध्ये मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. ठाण्यामध्ये कोरोना काळात भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केले असून सत्ताधारी शिवसेनेने फक्त दिखाव्याची भूमिका घेतली आहे. दिवंगत नेते आनंद दिघे यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी शिवसेनेने संपवली आहे. दिघेंच्या कामांचा वसा भाजपच्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. त्यामुळे येणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीत ठाणेकर मोठ्या संख्येने भाजपला सहकार्य करून महापालिकेवर भाजपला झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केला. भाजप नगरसेवक भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात दरेकर आले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना प्रवीण दरेकर यांनी सत्ताधारी शिवसेनेवर जोरदार टीका केली.
आणि बसले. ज्या पद्धतीनं कोविडमध्ये सरकार क्वारंटाईन घरात झालेलं असताना मिनी देवेंद्रजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात फिरत होतो, तसंच ठाण्यामध्ये आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा कोविडच्या संकटग्रस्त माणसाला दिलासा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत होता. कधी काळी हे काम धर्मवीर दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली होत होतं, ते तेवढ्या प्रमाणावर दिसलं नाही, याची जाणीवसुद्धा ठाणेकरांना या ठिकाणी निश्चितपणे आहेत. आज ठाण्याचे अनेक विषय प्रलंबित आहेत, जे एवढी वर्ष सत्ता देऊन सुद्धा सुटले नाहीत आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीकडं ठाणेकरांची ओढ मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचं प्रत्यंतर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शंभर टक्के होईल असा मला विश्वास आहे.
वाडा तालुक्याच्या शिरीषपाडा येथे लाखो रुपये खर्च करून नव्याने तलाठी कार्यालय बांधलेले आहे. सदर तलाठी कार्यालयाच्या इमारतीत तलाठी कार्यालय आजतागायत सुरूच झालेले नसताना हे तलाठी कार्यालय मोडकळीस आले असून नादुरुस्त असल्याने या इमारतीत तलाठी कार्यालय सुरू करणे धोकादायक असल्याचे सामाजिक कार्यकर्ते कैलास वेखंडे यांनी वाडा तहसीलदार कार्यालयाकडून कळविण्यात आले आहे. लाखो रुपये खर्चून बांधलेले तलाठी कार्यालय लवकरात लवकर सुरू न केल्यास या कार्यालयातच आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते कैलास वेखंडे यांनी दिला आहे.
कोणे सजेसाठी नव्याने बांधण्यात आलेल्या ह्या इमारत ही इमारत असून या इमारतीमध्ये तलाठी कार्यालय सुरूच झालेलं नाही आणि असं असताना ही ही इमारत मोडकळीस आलेली आहे, नादुरुस्त आहे असं अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी पत्राद्वारे कळवलेलं आहे. तर या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
माझे असे या कार्यालयाबाबत माझे असे म्हणणे आहे की ही इमारत बांधल्यापासून तलाठी कार्यालय सुरूच केले नाही.
सुरू केला नाही. आणि मी शासन दरबारी जो पत्रव्यवहार केला त्याच्यावर अधिकाऱ्यांचे असे म्हणणे आहे की ही इमारत मोडकळीस आली आहे. जर इमारत मोडकळीस तलाठी कार्यालय चालूच नाही केलं तर ते मोडकळीस आले कशी? तर ही लोकांच्या फायद्यासाठी बांधली आहे की स सरकारच्या आणि ठेकेदारांच्या हितासाठी बांधली आहे, यावर माझा आक्षेप आहे. तर ही इमारत लवकरात लवकर चालू केली नाही, तलाठी कार्यालयासाठी चालू केली नाही, तर ही मी या इमारतीमध्ये आमरण उपोषण करीन, याची सरकारने नोंद घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.
बरोबर.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्याला रात्रभर जोरदार अवकाळी पावसाने झोडपले. रात्रभर झालेल्या अवकाळी पावसाने बळीराजाची चिंता मात्र वाढवली. तर कांदा, द्राक्ष यासारख्या पिकांना आता अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला असून अवकाळी पावसाने शेती पूर्णपणे तुडुंब भरलेली आहे. तर काही ठिकाणी शेतीचे बांधही पावसाच्या पाण्याने फुटले आहे.
वर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. अधिक परतीच्या पावसाने कांदा लागवड करायची होती, परंतु त्यावेळेस देखील पाऊस इतका झाला की टाकलेले कांदा रोप पावसामुळे खराब झाले, त्यामुळे कांदा लागवड करता आली नाही. त्यानंतर नव्याने बी घेऊन कांदा रोप टाकले, परंतु त्यातही पुन्हा निसर्गाच्या लहरीपणामुळे पाऊस इतका झाला की निम्मे रोप खराब झाले, त्यामुळे निम्मीच लागवड झाली. मला पाच एकर कांदा लागवड करायची होती, परंतु दोन ते अडीच एकरच कांदा लागवड झाली. त्यातही आता ढगाळ हवामान आणि पाऊस येतोय. रात्रभर तर अक्षरशः इतका पाऊस झाला की तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, शेताचे अक्षरशः बांध फुटून लावलेला निम्मा कांदा वाहून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ढगाळ हवामान आणि इतर काही संकटामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे.
मराठी पत्रकार परिषदेच्या ब्याऐंशीव्या वर्धापन दिन व दर्पण दिनानिमित्त कळमनुरी येथे आयोजित मोफत तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या शिबिरात दोनशे पंचावन्न जणांनी आपल्या आरोग्याची तपासणी केली. कळमनुरी शहर तालुका मराठी पत्रकार संघ, व्यापारी महासंघ व महालॅब हिंगोली यांच्या वतीने पत्रकार, वृत्तपत्र विक्रेते, प्रेस फोटोग्राफर, सर्वसामान्य नागरिक व त्यांच्या कुटुंबियांची संपूर्ण शारीरिक मोफत तपासणी शिबिराचे आयोजन येथील सोमाणी कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आले होते. या शिबिरात lipid profile, sugar, thyroid, kidney, liver E C G यासह अनेक अत्यंत महागड्या तपासण्या डॉक्टर निलेश सोमाणी व डॉक्टर दिलीप मस्के, डॉक्टर राठोड यांच्या उपस्थितीत मोफत करण्यात आल्या असून या शिबिरात दोनशे पंचावन्न जणांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
इंदापूर पोलीस प्रशासनाच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी आज इंदापूर शहर परिसरातील नागरिक व व्यापारी बांधवांना एक दिवसीय इंदापूर बंद पाळण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास इंदापूर शहरातील नागरिकांसह व्यापारी वर्गाने शंभर टक्के प्रतिसाद देत इंदापूर शहरात कडकडीत बंद पाळला. इंदापूर शहरातील व्यापारी वर्गाने देखील आपली दुकाने बंद ठेवत इंदापूर बंदला आपले समर्थन दर्शवले. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेने विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली असून परवीन गौतमवाड असं सव्वीस वर्षीय आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव आहे. ही महिला शेनगाव येथे राहते. तिचा शेजाऱ्यांसोबत किरकोळ वाद झाला होता. याची तक्रार द्यायला ती महिला पोलीस स्टेशनमध्ये पतीसोबत आली होती. पोलिसांनी चौकशी करून दोन्ही पक्षांवर गुन्हे दाखल करतो म्हणून म्हटले. तेव्हा महिलेने आपल्या पतीवर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून उंदीर मारण्याचे औषध खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या महिलेवर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर आहे.
रागाच्या राग रागात होतो म्हणून.
कशाचा राग
कशाचा राग होता?
शेजारी खूप भांडणं करते, दररोज भांडणं करते, किती दिवस सहन करू, म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन औषध घेतलं.
याच्या
दोन वर्षापूर्वी केलं होतं
हां.
अच्छा.
आणि काल झगडा झाला पुन्हा.
हं.
किती दिवस सहन करू म्हणून मी औषध घेतली.
काय झगडा होता?
घरी झगडा झाला होता आमचा, गोटे मारले होते मला, आमच्या घरावर गोटे टाकले होते, चाकू घेऊन मारतो म्हणून मागं लागले होते. आम्ही दुसऱ्याच्या घरी एक रात्र मुक्काम होतो, मग पोलीस स्टेशनला गेलो, तिथं येऊन तिथं आमचा झगडा झाला म्हणून मी औषध घेतली.
झगडा.
काय नाही, काय बी बोलत राहते मला, त्याच्यासाठी झगडा केला. शेजारी आहे,
अच्छा, तुमच्या घ काय?
घराला घर लागून आहे. नाही नाही, तुला गल्लीमध्ये राहू नाही दे, तू दुसऱ्या जातीचा नवरा केली, पळून आली म्हणून तुला गल्लीमध्ये राहू देणार नाही, तू शानपण करते, तुझ्या मागं पुढे सपोर्टाला कोणी नाही, मी तुला कधी बी खतम करू शकतो, माझ्या मागं माझे भाऊ आहेत, सगळे आहेत, असं म्हणत. सुलताना सुलताना सिकंदर शेख.
काय?
तिथं मला खूप राग आला होता त्याच्यासाठी.
पोलीस.
म्हणजे त्यांनी मला काही नाही म्हणलं, यांच्या सुलतानासोबत झगडा झाला म्हणूनच मी औषध घेतली.
अच्छा, आता तुमची
मला काय म्हणू नये त्यांनी, म्हणू नये तू पळून आली, तुला इथं राहू देणार नाही, अशी धमक्या देऊ नये, गोटे फेकून मारू नये, घरावर गोटे टाकू नये आणि चाकू घेऊन येऊ नये मारासाठी. अखिल होता एक, अखिल शरफुद्दीन शेख, तो पण आला होता, रहीम पठाण तो पण आला होता मारासाठी.
अच्छा, असा किती जणांचा समावेश आहे तुमच्यावर वार करण्यासाठी वगैरे?
तीन.
तीन.
काल पोलीस स्टेशन जिवती येथे अ, परवीन म्हणून ह्या अ, तक्रारदार आल्या आल्या होत्या. त्यांच्या आणि त्यांच्या एका नातेवाईकाचे भांडण झालेले होते. त्या तक्रारीच्या संदर्भात ते पोलीस स्टेशनला आले होते. त्यांच्या विरुद्धही तक्रार होती. अ, अचानकपणे त्यांनी त्यांच्या स्वतःजवळ असलेले उंदीर मारण्याचं जे औषध आहे ते खाण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भात पोलीस स्टेशनला अ, अधिक तपास सुरू आहे. पी एस I Ambike जे आहेत ते स्वतः याचा तपास करत आहेत.
सर, आता त्यांची प्रकृती कशी आहे?
नाही, प्रकृती एकदम स्टेबल आहे. कुठलाही इश्यू नाही आहे त्यात.
चंद्रपूरला कुठल्या दवाखान्यात?
गडचांदूरला रेफर केलं होतं त्यांना आणि गडचांदूरच्या डॉक्टरांना सुद्धा त्यांच्याशी चर्चा केली असता प्रकृती स्टेबल असल्याचे सांगितले त्यांनी.
आता चंद्रपूरला आहे सर?
सध्या ते चंद्रपूरला रेफर केलेलं त्यांना.
Okay sir.
Raver नगरपालिका कार्यक्षेत्रात गेल्या दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पासून हद्दवाढ झाली असून तसे अधिकृत पत्र नगरविकास विभागाचे नगरपालिकेला प्राप्त झाले असताना देखील श्रीकृष्ण नगर, शांतिदूत नगर, तडवी कॉलनी आदी भागात रस्ते, गटारी, पाण्याची सुविधा, इलेक्ट्रिक पोल या प्राथमिक सुविधा देखील अद्याप नाही. या भागात नागरिक मोठ्या प्रमाणात राहत आहे. अगोदर हा भाग ग्रामीण भागात येत होता. एन ए प्लॉट असताना कोणत्याही नागरी सुविधा सुखसोयी पुरवण्यात आलेल्या नाहीत. तर बातमीपत्रात वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र पाहत रहा India live twenty four Marathi, खरी पत्रकारिता, खरा विश्वास.